हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi_2_jawa. एक झालं की एक, एक झालं की एक, एक झालं की एक, डोक्याला टेन्शन टेन्शन टेन्शन, खूप टेन्शन आहे. माणसाने आपली स्वतःची कामं बघायची का हे बघायचं हेच मला कळत नाही कधी कधी. आता तुम्ही म्हणाल की काय झालं, तर ना कसं असतं माहिती आहे का, म्हणजे ठीक आहे सगळीकडं मोठ्यांवरती जास्त लोड असतो हे सगळ्यांना माहितीच आहे. हां, सगळ्यांना माहिती आहे मोठ्यांना जास्त लोड असतो, असं असतं तसं असतं. मग आता आमच्या घरी सांगू का, आईंकडनं आमच्या घराची जी सर्वे पावती आहे ती हरवली. म्हणजे इकडच्या जे आमचं गोवंडीचं घर आहे तर त्याच्यावरनं सगळे नाही का मग ते गोवंडीच्या घरावर सगळ्यांचा हक्क आहे असं आहे असं आहे, तर ते वालं घर त्याची ना सर्वे पावती जी आहे ती हरवली. आणि काहीतरी कामासाठी तीच त्याची लागत होती सर्वे पावती, आणि ती काय भेटा नाही, म्हणजे हरवली आहे, आईकडनंच हरवलेली आहे आणि ती लई वर्ष झालं हरवलेली आहे. तर आता लागते ती, तर मग ती आता हरवलं त्याच्यामुळं मग सगळं टेन्शन, सगळं म्हणजे सर्वे पावतीसाठी काय काय सर्वे पावती करायला नितीन तुझा ह्याच्या नाही त्याच्या, म्हणजे आमच्या घराच्या शेजारी ज्यांची ज्यांची घरं होते त्यांच्या त्याच्या त्या लिस्टमध्ये नावं होती, तर त्यांना त्यांच्या शोधत त्यांच्या घरी जा, तिथून त्यांचे फोटो घे त्या सर्वे पावतीचे, त्यांच्या सर्वे पावतीचे, आणि मग आपल्याला पाठव, म्हणजे असं चालू आहे. हां, ते सगळं माझ्या मिस्टरांनी केलं. नंतर मग ऑफिसला जा आणि ऑफिसवरनं ते सर्वे पावतीची हे सांगा त्या माणसाला, हे करा, त्यांना सांगा की सर्वे पावती आमची हरवली, असं झाले तसं झाले, तिथून ती सर्वे पावती काढा. मरणाचं टेन्शन त्या सर्वे पावतीसाठी. आणि कसं आहे माहिती आहे का, जेव्हा रूम आहे म्हणायला तर तेव्हा सगळे असतात, नाही आमचा रूम आहे, असं आहे तसं आहे, त्याच्यावर सगळ्यांचा हक्क आहे, आमचा रूम आहे. आणि म्हण म्हणतात नाही का बघा आता फोन व्हिडिओ असतात, आमचा रूम आहे, कर्ज काय ह्याचा गोवंडीचा आमचा रूम आहे, त्याचं भाडं आमचं आहे, त्याच्यावर हक्क कोणाचा नाही आहे. ठीक आहे, मान्य आहे सगळं, त्याच्यावर हक्क कोणाचा नाही ना. मग हे जे त्याची कामं करताना तो हक्क कुठं जातो तुमचा? ते टेन्शन जे आहे ते माझ्या मिस्टरांना, स त्यांनाच त्यांना सोबत मला पण, कारण एका माणसाला टेन्शन असल्यावरती सगळ्या घराला पूर्ण टेन्शन येत असतं, हे तर तुम्हाला माहिती आहे. आता ते आई वडील आहेत ते सांगतात की हक्काने की नाही तू तू जा आणि तू ते कर, मोठा आहेस म्हणून तू जा, ठीक आहे मोठा आहे ठीक आहे. मग जेव्हा मग हक्काचा विषय येतो, जेव्हा ह्याचा विषय येतो तेव्हा मग मोठेपण कुठं जातं, तेव्हा हे सगळेजण उठतात, नाही त्यांचा काय हक्क आहे, सगळ्यांना सगळं सारखंच भेटलं पाहिजे, सारखं भेटलं पाहिजे. ठीक आहे, ही गोष्ट मान्य करते. मग टेन्शन एकटं घेण्याचं मग एकटा हक्क ह्यांचाच आहे का? बाकी कोणालाच टेन्शन नाही, निवांत आहेत सगळे, चिडीचाप करतायत करू दे, करतायत करू दे. मग जेव्हा तुमचा हक्क तुम्ही हे करायला येतात ना, नाही आमचं घर आहे, आमचं घर आहे, आमचं घर आहे असं जेव्हा म्हणतात ना, मग तेव्हा त्याच्यातले म्हणजे नफे तोटे जेव्हा तुम्ही नफा बघता तेव्हा त्याच्यातले तोटे पण हे करायला शिका ना, की बाबा हा ह्याचा तोटा जो आहे तो पण आमचाच आहे, हां आमचं स्वतःच आहे म्हणल्यावर त्याचा तो तोटा पण आमचाच आहे, मग का दुसऱ्यांना सांगायचं काम करायला? आम्ही काय नोकर आहेत का मग? आता मी बोलायला पण लय रागीन, पण मग बोलताना ना तोंड जरा सांभाळून बोलत जायचं. व्हिडिओमध्ये बोललं गेलं होतं बघा की ह्यांचा काय हक्क आहे, ते मोठे आहेत, मग आमचं आमचा रूम आहे, आम्हाला रूम दिलाय, मग ह्यांचा काय हक्क आहे, कशाला आमचं भाडं घ्यायचं. आणि भाडं तर आमचे आम्ही तर एक रुपयासुद्धा नाही घेत भाडं. पप्पा म्हणतात की भाडं आण आणि ह्यांना पाठव, म्हणजे बारके दिराला पाठव आणून. मग ते जसे मग ते तिकडं पण जायचं, ते भाडं घ्यायचं, ह्यांना द्यायचं का? मधल्या मधले काय आम्ही नोकर आहेत का? तुमचं स्वतः स्वतः तुम्हाला करता नाहीत का की नाही बाबा भाडं आमच्याच अकाउंटवर पाठव. जायचं तिथं त्या माणसाला म्हणायचं की आमचं भाडं जे आहे ते आमच्याच खात्यावर पाठव. पावसाळा जेव्हा येईल तेव्हा मग ते घर वगैरे गळतं बघा, चाळीतले घरं वगैरे गळतात, मग त्याच्यावरती कागद टाकायचं, नि तो तू करते काम. मग का घर कोणाचं आहे? मग ज्याचं घर आहे त्याला सांगायचं, ज्याचं घर आहे त्यांनी काळजी घ्यायची आपापल्या घराची. आता मी बोलते त्याचं लय तोंड दिसत असेल आता, पण मग बोलताना ना आपण काय बोलतोय, कशाबद्दल बोलतोय, हे कोणाबद्दल बोलतोय, हे जरा ना सांभाळून, तोंड जरा सांभाळून बोलायचं. आपण जेव्हा म्हणजे घराचा व्यवहार वगैरे करताना सगळं ह्यांनी बघायचं. आता घरासाठी घर विक्रीसाठी काढलेले, तर मग ते घराचं सगळं ते जे माणसं वगैरे येतात, पार्टी वगैरे येतात, ते त्यांना दाखवायचं, ते त्यांचे सगळं ते डॉक्युमेंट वगैरे सगळे दाखवायचे, ह्यांनी दाखवायचे. घर कोणाला विकायचे? ह्यांना विकायचे. ठीक आहे, आम्हाला त्यातले थोडेफार तुम्ही पैसे द्याल, मग घर सगळ्यांनाच विकायचे, सगळ्यांनाच पैसे येणार, मग सगळ्यांनीच करायचं ना. नाही, ते सगळं टेन्शन जे आहे ते ह्यांना येणार. सगळं टेन्शन तिकडून पप्पा बसणार तिकडे, पप्पा पण नाही लक्ष घालणार, आई पण नाही लक्ष घालणार ना, कोणी पण लक्ष घालणार नाही. सगळं लक्ष सगळं प ह्यांना सांगणार करायला, आणि करू दे ठीक आहे आपलं घर आहे, पण ते आपलं घर म्हणायला तरी आमचं कुठे ते घर म्हण नाही, ते तुमचं नाही, आम्हाला दिलंय ते घर, मग तुम्हाला ज्यांना दिलंय त्यांनीच यायचं ना करायला काम.
मला मला दुसरा विषय काहीच नाही. मला ते काम करतात त्याचं पण काय नाही, ठीक आहे. स आई बाप आहेत, आई आई बापा कुणाला सांगणार, मोठे दाटे आहेत, सांगू दे, सांगितलं तर करू दे, असं कितीतरी वेळा मी केलेलं आहे. पण मग जे लहान आहेत ना त्यांनी त्यांच्या ह्याच्यावरूनच करायचं. आपल्याला बाबा जमणार आहे का ते करायला? जर जमत असेल तर मग करायचं, दुसऱ्यांना सांगायचंच नाही. आणि जर मग नसेल जमत तर एवढा घास उचलायचाच नाही बोलायचा की आमचं ह्यांना कुणी सांगितलं आणि ह्यांचा काय अधिकार, आमचा काय अधिकार नाहीच आहे, मग आम्हाला कशाला कामं सांगता ना इकडची. मग सांगायचं आई बापाला की बाबा हे आमचं घर आहे, मग ह्याचं काम जे करायचं आहे ना, ह्याचं जेवढं कष्ट जेवढं त्याचं त्याच्या रिलेटेड काम आहे ना घराच्या, ते सगळं आम्ही करतो असं म्हणायचं. का नाही म्हणत तसे? बोलताना जीभ उचलून एकदम बोलायचं, समोरच्या मनाचा विचारसुद्धा नाही करायचा. एवढं कळतं तर मग स्वतःची स्वतः करायचं ना. भाडं जेव्हा एक तारखेला किती पाच सहा तारखेला भाडं ते ह्यांनी भरायचं नाही, आणि तू तुझा आणि ते भाडं पाठव त्यांना. का आम्ही काय इथं हे घेतलंय का? काही जरी काम असलं घराचं तरी नी तू तुझा आणि ते कर. बरं घर कोणाचं, तुम्ही सांगताय कोणाला? आणि जे आयतं बसून हे करतात त्यांना पण नाही कळत का मग घर कोणाचं आहे बाबा? आपलं आपण म्हणतोय ना आपलं घर आहे, मग ह्याच्या रिलेटेड सगळे कामं आपणच केले पाहिजेत, बरोबर का नाही? मग तेव्हा कसं बोलायला कसं जातं, आम्ही पण नाही घेतले, काही सुद्धा नाही घेतले, आम्ही पैसे पण घेत नाही ना काहीच नाही, पण तरी पण नाही ह्यांचं काय हक्क जातो मग तिकडं जाऊन घे भाडं घ्यायचं. अरे भाडं घेतो पण तुम्हालाच पाठवतोय ना. माणूस लहान आहे ना मग ते लहानांसारखंच वागायचं, मोठा घास घ्यायला नाही जायचं, नाही तर मग येऊन हिथं करायचं, दुसऱ्यांना त्रास नाही द्यायचा. तुमचं घर आहे ना मग येऊन हिथं करायचं, दुसऱ्यांना किती बरं त्यांना त्रास आहे. त्यांचं त्यांचं स्वतःचं कामाचं बघायचं, त्यांचं पण मरणाचं काम असतं. त्यांचं स्वतःचं बघायचं का ह्यांचं ह्यांचं टेन्शन बघायचं का इकडचं बघायचं का तिकडचं बघायचं. आमचं पण इकडं टेन्शनच चालू आहे, आमचं जे चालू आहे काम तिकडं पण टेन्शनच आहे. मान एकालाच टेन्शन आहे, बाकी सगळे निवांत राहणार. फक्त हक्क सांगायला सगळे येणार की नाही आमचे आमचे आमचे. मग करायच्या वेळेला तुमचा हक्क जातो कुठं? करायच्या वेळेला पण या ना धावून. मोठे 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 मोठ्याने काय जीव द्यायचा मग? आणि जर मग मोठ्यांचा हक्क आहे ना सगळं करण्याचा, मग बोलणं पण चिड चिडचॉप बसायचं. मग बोलताना पण तोंड जास्त चालवायचं नसतं की बाबा ते मोठे आहेत ना ते करू दे, त्यांचा पण हक्क आहे अगोदर. समजा कशात हक्क नाही, आम्हाला घरं नको काही नको, पण समजा जो कामासाठीचा हा जो हक्क आहे तसा मग ते सगळं बघण्याचा पण हक्क आहेच ना. का तुम्ही काय नोकर ठेवलं आम्हाला?
बोललेला आता येऊ दे एका एक व्हिडिओ, मग सांगते एकाएकाला कसं काय आहे ते. ज्याचं जळतं ना त्यालाच कळतं, ज्याला ज्याला जेवढं टेन्शन असतं ना तेवढं तो माणूस तेवढंच बोलतो, बाकीचे सगळे चिडीचाप असतात. बाकीच्यांना बोलायला कुणी काय हे नाही करत, त्यांना काय पडलेले नसतात. आता येऊ दे ना एक एक व्हिडिओ कसे काय बघते त्यांच्याकडं. आता का आता का नाही पाठवत? जा बाबा, आपलं घर आहे आपलं, आपण आपण करा, का नाही म्हणत असं? आपलं स्वतःचं घर आहे, मग स्वतःचं स्वतःनेच केलं पाहिजे. जेवढं ते काम आहे ते घराचं जे आहे ते सगळं आपणच केलं पाहिजे, कारण आपण त्याच्यावर हक्क दाखवतोय. एवढा हक्क दाखवायला सगळे असतात, पण जेव्हा ते कष्ट वगैरे आपण ते टेन्शनची वगैरे कामं असतात ना, ते ते ह्यांच्या ह्याच्यावर असतात, बाकी सगळे निवांत असतात. आपलेच आहेत, पण आपल्याला बोलण्याची मला बाकी दुसरं काय नाही, पण तुम्ही बोलू तर नका ना, बोलू नका ना की एवढं वरतोंड करून ह्यांना कुणी हक्क दिला. जसं आम्हाला कामाचा तुम्ही हक्क देता ना, ज्यांनी घर बांधले ना, ज्यांनी सगळं घर वगैरे बांधून ज्यांनी खस्ता खाल्लेत ना स्वतःचं हे करायला, त्या सासू सासऱ्यांनी हक्क दिला, त्या आईबापांनी त्यांना हक्क दिला. काम करण्या काम सांगतात पण आणि हे पण करतात. एक रुपया तर आम्ही काय घेतला नाही कधी त्याच्यातून, पण सांगते हे आले मागून येऊन ह्यांना कुणी हक्क द्यायला. बोलताना ना माणूस थोडासा विचार करायचा की समोरच्याला काय वाटेल बाबा, आपण खरंच खरंच एवढं हे करून करतोय का, आपलंच घर आहे पण नुसतं आपण नावापुरतं की नाही आमचं घर आहे आम्हाला दिले. अरे तुम्हाला दिले तर मग तुम्ही करा ना येऊन, का सगळं आम्ही करायचं का इथं? तुम्हाला दिलंय ना ठीक आहे, मान्य आहे तुम्हाला दिले, मग त्याचं टेन्शन पण तुम्ही घ्या ना, इकडं तिकडं धावपळ करा. त्याचं हे जरी करायचं असलं ना, भाडोत्री जरी बघायचे असले ना, नीतू तू बघ, भाडोत्री ह्यांनी बघायचे आणि बघ घर भाडं ह्यांना ट्रान्सफर, हे कुठला नियम आहे असला? मग मग म्हणायचं बाबा घर माझं आहे, मी भाडोत्री बघतो, मीच सगळं करतो आणि मीच सगळं भाडं पण घेतो सगळं. एक रुपया ते पप्पांना सुद्धा एक रुपया सुद्धा घेऊ देत नाही त्यातला, त्यांचा हक्क नाही. एक आता काढा व्हिडिओ, बघते मग तुमच्याकडं.